पितृपक्ष संपण्याआधी एकदा तरी मुलांवरून आणि घरावरून दही भात ओवाळून टाका. मुलांची प्रगती थांबली असेल, नजरदोष, करणीबाधा, पितृदोष यांची तीव्रता कमी होईल, नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्षात दहीभाताच्या एका उपायाबद्दल आज जाणून घेऊ. हा उपाय इतका प्रभावी आहे की तो केल्यावर घरावरील नजरदोष नाहीसा होतो, करणीबाधा संपते, आजारपण दूर जाते आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि बरकत वाढते. दही भात ठेवण्याने आपल्या आयुष्यात एवढे मोठे बदल कसे घडतात हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप मोठं स्थान दिलं आहे. हा काळ असतो आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करून त्यांना संतुष्ट करण्याचा. असं मानलं जातं की या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्मा पृथ्वीवर येतात आणि आपल्या घरच्यांकडून अन्न, पाणी, श्राद्धाची अपेक्षा करतात. ज्या घरात पूर्वज खुश असतात त्या घरात कधीही दारिद्र्य, आजारपण किंवा दुःख राहत नाही. पण ज्या घरात पितर नाराज असतात तिथे कितीही पैसा आला तरी टिकत नाही. सतत भांडणं होतात आणि आयुष्यात अडथळेच अडथळे येतात. पितृपक्षाच्या या काळात एक सोपा पण अतिशय प्रभावी उपाय सांगितला जातो, तो म्हणजे घरात दही भात ठेवणे. पण तो कुठे ठेवायचा, कशा प्रकारे ठेवायचा, किती वेळ ठेवायचा, यामध्ये काही खास नियम पाळावे लागतात. योग्य पद्धतीने दही भात ठेवल्यास तो पितरांच्या आत्म्यांना शांत करतो, घरावरची नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, करणीबाधा नाहीशी करतो आणि आजारपणाचं सावटसुद्धा दूर करतो. धार्मिक दृष्टिकोनातून दही हे शीतलता, शांती आणि सकारात्मकता यांचं प्रतीक आहे. भात हा पवित्रता, समाधान आणि अन्नपूर्णा देवीचं स्वरूप मानला जातो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून दही भाता दहीमध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक्स असतात, जे वातावरणातील नकारात्मक जंतू आणि सूक्ष्म जंतूंना कमी करण्याचं सामर्थ्य ठेवतात. भात थंडावा देतो, त्यामुळे मानसिक शांतता वाढते. घराच्या ईशान्य कोपऱ्यात दही भात ठेवला तर लक्ष्मी प्रसन्नता वाढते. मुख्य दरवाजाजवळ ठेवला तर बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा घरात शिरत नाही. देवघरासमोर ठेवल्यास पितरांची कृपा प्राप्त होते. पण लक्षात ठेवा, दही भात रात्रभर ठेवायचा नसतो. त्याला एक विशिष्ट वेळेपर्यंत ठेवून मग गाई, कुत्रे, कावळे किंवा गरजू लोकांना दान करावं लागतं.
घरावरील नजरदोष नाहीसा होतो. दही भात ठेवण्याचे फायदे: करणीबाधा संपते, सततचं आजारपण दूर होतं, घरात शांती आणि समाधान वाढतं, पैशाची बरकत होते, पैसा टिकतो, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, दाम्पत्यातील वाद कमी होतात, तसेच घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. आता हा उपाय कसा करायचा? सकाळी लवकर स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करा. स्वच्छ पांढऱ्या भांड्यात ताजं शिजवलेलं भात घ्या. त्यामध्ये शुद्ध दही मिसळा. दही फार आंबट नसावं. त्यावर थोडंसं पांढरं तूप आणि साखर टाका. ह्या दही भाताला पितरांसाठी अर्पण करण्याची भावना ठेवा. लक्षात ठेवा, भावना जितकी शुद्ध असेल तितका उपाय जास्त प्रभावी ठरेल. देवघरासमोर पितरांची कृपा मिळते. घराच्या उंबरठ्यावर बाहेरून येणाऱ्या नकारात्मक शक्ती आत शिरत नाहीत. ईशान्य कोपऱ्यात घरात लक्ष्मीचं आगमन होतं. वडाच्या झाडाखाली किंवा पिंपळाखाली पितरांना थेट शांती लाभते. दही भात ठेवण्याची वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत ही वेळ सर्वोत्तम मानली जाते. दुपारी बारानंतर हा उपाय करू नये, असा दही भात ठेवू नये. संध्याकाळी किंवा रात्री दही भात ठेवला तर त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो. दही भात ठेवताना म्हणायची छोटी प्रार्थना: ओम पितृभ्य स्वधा नमः, ओम पितृभ्य तृप्ती कुरु. ही प्रार्थना मनातल्या मनात म्हटली तरी चालते. दही भात नंतर ठेवल्यानंतर काय करावे? ठेवलेला दही भात कावळ्यांना, गाईला, कुत्र्याला किंवा गरिबांना द्यावा. तो घरात पुन्हा आणू नये. दही भात वाया घालवू नका. तो दान करणे हाच उपाय पूर्ण करण्याचा मुख्य टप्पा आहे. आपल्या आजी आजोबांकडून नेहमी ऐकलं असेल, दही भात पितरांना फार आवडतो, कारण दही भात हा शुद्धता, साधेपणा आणि समाधान यांचं प्रतीक आहे. दही भात आणि नजरदोष. आपल्याकडे लहान मुलांना वारंवार नजर लागते. अशा वेळी आई दही भाताचं वाटीभर मिश्रण करून मुलांच्या डोक्यावरून तीन वेळा फिरवते आणि मग ते कावळ्यांना टाकते. यामुळे मुलांवरची नजर उतरते आणि त्यांचं आरोग्य सुधारतं. दही भात आणि करणीबाधा. जर एखाद्याला करणीबाधा झाली असेल तर दही भाताचं भांडं घराच्या मध्यभागी ठेवावं. त्याभोवती गोमूत्राने शुद्धीकरण करून प्रार्थना करावी आणि मग तो दही भात कावळ्यांना द्यावा. असं केल्याने करणीबाधा आपोआपच नाहीशी होते असं मानलं जातं.
घरातील दारिद्र्याचा नाश होतो. ज्या घरात पैसा टिकत नाही, कितीही मेहनत केली तरी कर्ज वाढतं, तिथे दही भाताचा हा उपाय दारिद्र्य दूर करतो. पूर्वजांचा आशीर्वाद. दही भात पितरांना अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि कुटुंबावर कृपादृष्टी ठेवतात. सततच्या अडथळ्यांपासून सुटका मिळते. नोकरी, व्यवसाय किंवा अभ्यासात सतत अडथळे येत असतील तर हा उपाय अडथळे दूर करतो. आजारपण कमी होणे. घरातील वारंवार होणाऱ्या आजारांचं सावट कमी होतं. वाईट स्वप्नांपासून मुक्ती मिळते. ज्यांना नेहमी भयानक स्वप्न पडतात त्यांच्यासाठी हा उपाय रामबाण आहे. मुलांच्या प्रगतीसाठी उपयुक्त दही भात उपाय केल्याने मुलांच्या शिक्षणात आणि करिअरमध्ये प्रगती होते. घरातील शांतता, भांडणं, वादविवाद, तणाव आपोआप कमी होतो. अपयश दूर होणे. ज्यांचं काहीही काम जमत नाही तोही यशस्वी होतो. पितरांच्या आत्म्याला शांती. दही भाताने पितरांची भूक भागते आणि त्यांना शांती मिळते. वाईट नजर उतरते. लहान मुलांना किंवा घराला लागलेली नजर दही भात फिरवून काढली तर ती पूर्णपणे उतरते. धंद्यात बरकत. दुकानात दही भात ठेवून नंतर तो कावळ्यांना दिल्यास धंद्यात भरभराट होते. मानसिक शांती. मनातील अस्वस्थता, भीती, नैराश्य कमी होतं. अडलेली कामं पुन्हा सुरू होतात. अनेकदा काही कामं वर्षानुवर्ष अडकलेली, रखडलेली असतात. दही भाताचा उपाय केल्याने ती कामेसुद्धा मार्गी लागतात. लक्ष्मी प्रसन्नता. दही भात ठेवून दान केल्याने घरात लक्ष्मीची कृपा राहते आणि पापक्षालन होते. दही भात दान केल्यामुळे जुन्या पापांचं क्षालन होऊन पुण्य वाढतं. मित्रांनो, दही भात हा चंद्र आणि पृथ्वीचा संगम मानला जातो. दही म्हणजे चंद्राची शांती, भात म्हणजे पृथ्वीची स्थिरता. हा संगम आपल्या घरात आल्यावर संतुलन आणि शांती निर्माण होते. दही भातातलं पांढरा रंग संयम, शांती आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. म्हणूनच नकारात्मकता आपोआपच दूर होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.